पावची आनी त्या स्किलाचो डेवलोपमेंट समाजा खातीर राष्ट्रा खातीर तांचे जिवना खातीर बाकीच्यांचे जिवना खातीर जावचो म्हणून रक्षाबंधनाचो सण म्हणा किंवा हे बाकीचे सगळे रेगुलर शाळांनी वचून करता हे महत्वाचे आसा चड उलयना कारण फुडें बरोच कार्यक्रम आसा आनी सक्षम करता आनी ताका लागून रक्षाबंधना सारको सण परत एकदां सगळ्यांक धन्यवाद म्हजे काही गोष्टी सांगितल्या पण मागे म्हणजे लक्षात आले की हा या भग अजूनही वेगळे कारण जी भरती खूब हुशार हुशार भरगी आज एका वेगळ्या कार्यक्रमा जमिल्ली आसा सक्षम म्हणजे हे आता सविता समदृष्टी क्षमता विकास एवं अनुसंधान मंडळ आपल्या बरोबरचे जे काही कारणांत मात्र वेगळे आसा आमचे बरोबर कसे भरप ह्या संदर्भा खात्री त्यांची उदरगत कशी जावची ह्याच्या खात्री झटणारी संस्था म्हणजे सक्षम आज सक्ष कार्यक्रम सक, करतात आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम करता म्हणजे ते करतात तर आम्ही आमच्या बरोबरच्या राखी बांधतात आणि जो राखी बांधून घेता तो दुसऱ्याचे जो राखी बांधतात रक्षण करॉमीस आमक हेच भितर एकमेकांचे रक्षण आसा ते करपाचे असा आणि याद म्हणून आम्ही हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम करतो दिव्यांग भुरग्यांचं स्तर उंचावपा खातीर तांकां समाजात तांचे मानाचे स्थान मिळून दिवपा खातीर आणि तसेच समाजाचे बाकीचो वर्ग आणि आमची भुरगीं हांच्यात इंटरेक्शन जावप एकमेकाक एकमेकांनी सांभाळून घेवप अशा पद्दतीन काम करता आणि त्याच प्रमाणे दोन हजार स्थापन जाली